सातत्यानं वादांची मालिकाच मागे लागलेले राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट एका वक्तव्यामुळे पुन्हा चर्चेत आले. गणेशोत्सवात डीजेला पर्याय म्हणून ढोल ताशा आणि बँजो आणणं महाग वाटत असेल तर आपली पैशांची बॅग उघडीच आहे अशी मिश्किल टिप्पणी त्यांनी केली. पण त्यांची हीच टिप्पणी त्यांना पुन्हा एकदा वादाच्या केंद्रस्थानी घेऊन गेली आहे. पाहूयात.
पैसे कमी पडले ते सर्व लोक आहेत आणि काही नाही जमलं तर मी आहेच, बॅग माझी उघडीच आहे.
लुटलेले पैसे आहेत त्या बॅगेत आहेत. भ्रष्टाचाराच्या पैशावरती तुम्ही गणेशोत्सव साजरा करा, हा स्पष्ट संदेश आहे.
असं म्हणावं लागेल, Devendra fadnavis साहेबांनी सुद्धा त्यांना सांगितलं असेल, तू भ्रष्टाचार करत राहा, आम्ही दोघं तुझ्या पाठीशी आहे.
राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट त्यांच्या एका विधानामुळे पुन्हा विरोधकांच्या निशाण्यावरती आले. गणेशोत्सवाच्या काळात वाजणाऱ्या डीजेचा अनेकांना त्रास होतो, त्यामुळे डीजे बंदीबद्दल संभाजीनगरातल्या गणेश मंडळांना ते आवाहन करत होते. शिरसाट जोवर डीजेला दुसरे पर्याय कोणते याबद्दल बोलत होते तोपर्यंत सगळं ठीक होतं, पण डीजेऐवजी ढोल ताशा किंवा बँजो मागवताना पैसे कमी पडले तर काय करायचं याचा सल्ला देताना त्यांनी मिश्किल टिप्पणी केली.
बॅग माझी उघडीच आहे.
या टिप्पणीला संदर्भ होता काही महिन्यांपूर्वी एका व्हिडिओत त्यांच्यासोबत दिसलेल्या पैशांच्या बॅगेचा. पण हीच टिप्पणी त्यांना पुन्हा एकदा विरोधकांच्या निशाण्यावर घेऊन आली.
40 गावचं माल मागवा ना, वैजापूरचा माल कुठलचा माल मागवा, पैसे कमी पडले ते सर्व लोक आहेत आणि काही नाही जमलं तर मी आहेच, बॅग माझी उघडीच आहे.
आता शिरसाटांनी इतका मोठा फुलटॉस दिल्यानंतर विरोधकांनीही टीकेचा षटकार लगावण्याची संधी काही सोडली नाही. संजय राऊतांनी थेट भ्रष्टाचाराचा मुद्दा उपस्थित करत शिरसाट यांच्यावर तोफ डागली.
आता ह्याच्यावरती आपण काय बोलू शकतो? बॅग उघडी आहे त्यांची, कारण हे जे लुटलेले पैसे आहेत त्या बॅगेत आहेत. भ्रष्टाचाराच्या पैशावरती तुम्ही गणेशोत्सव साजरा करा, हा स्पष्ट संदेश आहे.
गेले काही दिवस संजय शिरसाट यांचं भूखंड घोटाळ्याचं प्रकरण लावून धरलेले रोहित पवार सुद्धा त्यांच्या वक्तव्यावरनं आक्रमक झाले.
म्हणजे ह्याला म्हणा अहंकार किती आहे बघा की ते आता उघड्या बॅगेबद्दल बोलतायत, म्हणजे उघड उघड भ्रष्टाचाराला ते समर्थन करत आहेत कदाचित Eknath shinde साहेब. आणि मग असं म्हणावं लागेल, Devendra fadnavis साहेबांनी सुद्धा त्यांना सांगितलं असेल, तू भ्रष्टाचार करत राहा, आम्ही दोघं तुझ्या पाठीशी आहे. हे स्टेटमेंट जर चुकीचं असेल तर या दोघांना मला विनंती करायची Eknath shinde साहेबांना आणि Devendra fadnavis साहेबांना की शिरसाटांना मात्र घरी त्या ठिकाणी लवकरात लवकर तुम्ही बसवा.
काही महिन्यांपूर्वी शिरसाटांचा एक व्हिडिओ कमालीचा व्हायरल झाला. या व्हिडिओमध्ये ते बेडवरती बसून धूम्रपान करताना दिसत होते, तर त्यांच्या पलंगाच्या बाजूलाच असलेल्या बॅगेत नोटांची बंडलं असल्याचा आरोप विरोधकांनी केला.
त्यांची जी बॅग उघडी होती त्या बॅगेत 12-15 कोटी असतील, कारण बॅगची साईज तशी फार मोठी आहे. आणि ते पैसे आले कुठून, तर या 5,000 कोटीच्या भ्रष्टाचाराच्या माध्यमातून त्यांच्याकडे ते पैसे आलेच, हेच तर आमचं म्हणणं आहे. आणि ती जी बॅग आहे ती शिरसाटांच्या पैशाची बॅग नाही, पण गरीब मराठी माणसांच्या कष्टातून जे काही टॅक्स पैसा गोळा केला जातो त्याच्यातून दल्ला खाल्लेल्या बॅगेतून ते बोलत असतील तर हे अयोग्य आहे.
या वादातनं ते सावरत नाहीत, तो सरकारी निधीवरनं अकोल्यात केलेल्या त्यांच्या एका वक्तव्यामुळे गहजब झाला. वसतिगृहासाठी कितीही कोटींचा निधी मागा, पैसा सरकारचाच आहे, आपल्या बापाचं काय जात आहे, या वक्तव्यामुळे ते पुन्हा एकदा टीकेचे धनी बनलेले.
प्रत्येक आमदाराला विनंती करतोय मी, तुम्ही माझ्याकडे या. 5 कोटीचा असलेला असेल, 10 कोटीचा असेल, 15 कोटीचा असेल, मागा. दिलं नाही तर नावाचा संजय शिरसाट नाही. आपल्या बाबाचं चाललंय का? सरकारचा पैसा वापरायचा कसं, एवढी अक्कल आपण ठेवायची, बाकी काय करायचं?
मंत्रिपदाची शपथ घेतल्यापासनं वाद आणि संजय शिरसाट हे जणू समीकरण बनू पाहत आहे. संभाजीनगरातल्या विट्स हॉटेलचं प्रकरण, बेडरूममध्ये सापडलेली पैशांची बॅग आणि काही भाषणांमधली वादग्रस्त वक्तव्य, तर रोहित पवारांनी केलेला जमीन घोटाळ्याचा आरोप, यामुळे शिरसाटांनी आता एक आणखी नवा वाद ओढावून घेतलाय हे नक्की. Bureau report, news 18 lokmat.
यासोबत.